शशीचे दुःख. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. सकाळी उशिरा उठणं ही काहीतरी विशेष गुलगुलीत आणि ऐटबाज गोष्ट आहे असं दादानं लोकप्रिय लघुनिबंधात वाचलं होतं आणि स्वतःला ते पटवून घेतलं होतं. आणि मेकॉले साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे ते ज्ञान झिरपत झिरपत चिमुकल्या शशीच्या डोक्यात शिरलं होतं. म्हणून मग दूध प्यायची आपली इच्छा आवरून तो साडेसात वाजले तरी पडूनच राहिला होता अंथरुणात अजून. आईची पावलं वाजली तशी शशीनं एक हात गालावर ठेवला आणि आपल्या मते झोपेचं सोंग पुरे केलं. झोप लागली की माणसं अशीच गालावर हात ठेवतात अशी त्याची प्रौढ समजूत होती. आई म्हणाली, शशी, अरे शशी, उठ रे माझ्या राजा. आईचे शब्द ऐकून शशीचे बंद डोळे त्याच्या इच्छेविरुद्ध मिसमिसू लागले. आईनं ते पाहिलं आणि तिचा आवाजच बदलला. मेल्या, मुद्दाम का हे सोंग करतोयस? उठ आधी. आणि खसकन त्याचा हात ओढून आईनं त्याला बस्त केलं. अपेक्षा केली होती तेच झालं असा शशीने आविर्भाव केला आणि गंभीरपणे तो म्हणाला, गुलाबची सावत्र आई तिला अशीच खसकन हात ओढून उठवायची हो. आई आश्चर्याने म्हणाली, आता ही कोण गुलाब? अगं आमच्या गोष्टीच्या पुस्तकातली हो. शशीला वाटलं होतं की आपल्या मर्मभेदक वाक्यामुळे आई विरघळून जाईल आणि म्हणेल, मी पुन्हा कधी कधी असं करणार नाही. पण तसं काहीच झालं नाही. आणि सावत्र आईचा छळ मुकाट्याने सहन करणाऱ्या गरीब बिचाऱ्या गुलाबप्रमाणेच आपली स्थिती झाली आहे अशी शशीनं स्वतःची गोड समजूत करून घेतली. नव्हे, त्यानुसार त्याने आपला चेहरा सुद्धा दुःखी केला. म्हणजे त्याने आपली मान कलती केली आणि हाताचा मुटका करून त्यावर गाल टेकला, खालचा ओठ पुढे काढला आणि डोळे किलकिले केले. सारखं गाणं म्हणणाऱ्या आणि रडणाऱ्या सिनेमातल्या छानदार बाईप्रमाणे आपण दिसत असू अशी त्याला अगदी खात्री वाटत होती. त्याला पाहून आजी म्हणाली असती, काय झालं राजा, काय झालं तुला, पडलास का कुठं तू? पण त्याला मुकुंदाचं किंचाळणं ऐकू आलं. का रे मला वेडावतोस तू, शशा फशा कुठचा? शशीला धक्काच बसला. म्हणजे त्याला केवढं तरी भयंकर दुःख होत होतं, अगदी त्या गुलाबसारखं, आणि मुकुंदाला ते वेडावण्यासारखं वाटत होतं. शशीच्या नाजूक भावनांना फार मोठा धक्का बसला. तो तावा तावाने उठला आणि दुःख व्यक्त करण्यासाठी ज्या हाताच्या मुटक्यावर त्याने गाल टेकला होता त्याच मुटक्याने त्याने मोहनला बदडत बदडत काढलं.
त्यानंतर थोडा वेळ गुलाबसारखं दुःखी होणं त्याला जमलं नाही, कारण मुकुंदाच्या किंचाळण्यामुळे दोन तीन माणसं त्याचा पाठलाग करू लागली आणि मान वाकडी करून आणि डोळे किलकिलेत ठेवून पळू लागलं तर दरवाजावर डोका आपटण्याचा बराचसा धोका असतो बरं का. तोंड धुताना दात खूप पांढरे व्हावे म्हणून शशीनं आपलं तोंड राखुंडीनं खूप काळं केलं. पण मनातून त्याला वाटलं, हे काय नुसतेच पांढरेच दात, ताईच्या रंगांच्या पेटीतल्या वड्यांसारखे दात निरनिराळ्या रंगांचे पाहिजेत. आणि हात राखुंडीने जर बरबटलेला नसता तर शशीनं परत मुटक्यावर गाल टेकवला असता. मग शशी आजीजवळ दूध प्यायला गेला आणि त्याला एकदम आठवलं, गुलाबला तिची सावत्राई काही खायला देत नसे, म्हणून मग गुलाब बागेत जाऊन रडत बसायची, तेव्हा बागेतली झाडं तिला गोड गोड फळं खायला द्यायची. शशीला वाटलं की आपण देखील काही खाऊ नये, वाडीतल्या बदामाच्या झाडाखाली जाऊन रडत बसावं, म्हणजे झाड आपल्याला बदाम देईल. एवढ्यात आजी म्हणाली, घे रे राजा दूध. आणि तिने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. शशी खालचा ओठ पुढे काढून म्हणाला, मला नको दूध प्यायला. दुःखी माणसं नेहमी खालचा ओठ पुढे काढून बोलतात. का रे नको? उगीच आपलं. शशी झाड आपल्याला बदाम देईल की नाही ही शंका विसरण्याचा प्रयत्न करत म्हणाला, ही बघ आणखी साखर घातली, घे आता. मला नको जा. आणि त्याच वेळेला झाडाखाली रडत बसलं तर मुलं आपल्याला हसतील आणि टपल्या मारतील ह्या भीतीने त्याच्या हृदयाला वेदना झाल्या. आजीने त्याच्या निश्चयाचा अदमास घेतला आणि दुधाचा कप चटकन उचलून त्याच्या तोंडाला लावला. शशीने मुंडी हलवली, तोंड वाईट केलं आणि शेवटी निव्वळ आजीच्या आग्रहाखातर तो नाईलाजाने दूध प्यायला. निदान त्याने स्वतःची तशी समजूत करून घेतली आणि दुधाचा कप रिकामा झाल्यावर त्याने आजीचा हात झिडकारून टाकला. बाहेर खुर्चीत बसून आणि टेबलावर पाय सोडून वर्तमानपत्र वाचता वाचता दादा इतका खाली घसरला होता की त्याच्या अंगाची होडी झाली होती. शशीनं ते पाहिलं तेव्हा त्याला खूप हसू आलं. दादाविषयी शशीच्या मनात उघड उघड शत्रुत्वाची भावना होती, कारण तो न्हाव्याला शशीच्या डोक्यावरचे केस एकदम पातळ करायला सांगायचा आणि त्याच्या फाउंटन पेनच्या शाईच्या बाटलीचं निळं बॉक्स घेतल्याबद्दल त्याने शशीला मारलं होतं.
त्यामुळे शशीला खूपच हसू आलं. तो दाराआड लपून मोठमोठ्याने हसू लागला. दाराआड लपून हसण्यात काहीतरी मिश्किलपणा आहे असं त्यानं सूक्ष्म निरीक्षणांती ठरवलं होतं. त्याच्या हसण्यामुळं दादाने त्याच्याकडे संशयित वृत्तीनं पाहिलं आणि मग लहान भावंडांना अभ्यास करायला लावण्याच्या आपल्या नैतिक जबाबदारीची त्याला सोयीस्करपणे आठवण झाली. अभ्यासाचं नाव ऐकताच शशी जिन्याच्या दिशेने पळाला. तितक्यात पोस्टमन आला. नेहमीचा हवे नव्हे हा, नवा पोस्टमन. आणि मोठ्याने नाव ओरडून घरात पत्र भिरकावण्याऐवजी त्याने पत्र हसत हसत शशीच्या हाती दिलं. आई उजळणी म्हणायला सांगायची विसरली म्हणजे जसा आनंद व्हायचा तसा त्याला आनंद झाला. नाजूकपणे त्यानं ते पत्र उलटसुलट केलं आणि राजाच्या लाल भडक मुंडक्यावरून त्याने हात फिरवला. का कोण जाणे, पण राजाचं ते लाल भडक मुंडकं पाहिलं की त्याला बाबांच्या रागाची आठवण होई. ती आठवण विसरण्याचा प्रयत्न करत त्याने परत त्या तिकिटाला निरखून पाहिलं आणि त्याला धक्काच बसला. राजाच्या नाकावर कोणीतरी काळा ठोसा मारला होता. शशीनं थुंकी लावून तो पुसण्याचा बराच प्रयत्न केला, पण ते काही जमेना. तेव्हा बाबांच्या दोन पात्यांच्या चाकून तो खरवडून टाकावा असा त्याने विचार केला. चाकू मिळाला, पण त्यानं तो ठसा खरवडलाच जाईना. आणि शशीनं जोर केला तेव्हा तो त्याच्या हाताला जोराने टोचला. आश्चर्य की बोट मात्र कापलं नाही. दुर्दैवाने दादा तेवढ्यातच तिथं आला. शशीच्या हातातून त्याने खस दिशी पत्र ओढून घेतलं. तो ओरडला, गाढवा, बोट कापेल ना त्या चाकून. आणि कळस म्हणजे त्यानं शशीचं नाक जोरात ओढलं. शशीचा चेहरा उतरला. माळ्यावरच्या श्रीखंड करायच्या पातेल्यासारखं त्याचं मन जड झालं. सावत्र आईचा छळ मुकाट्याने सहन करणाऱ्या गुलाबप्रमाणेच आपण आहोत ह्याची त्याला परत आठवण झाली. परत त्याने मान कलती केली आणि गुलाब जशी रडत रडत अरण्यात गेली तसा तो जिना उतरून वाडीच्या तोंडाशी गेला. तिथं बापटांचा बाळू पानवाल्याजवळ सिगारेटची पाकिटं मागत होता आणि आश्चर्य म्हणजे पानवाल्यानं त्याला पुष्कळ पाकिटं दिली. तेव्हा शशी सुद्धा पानवाल्याजवळ गेला आणि हक्काच्या स्वरात म्हणाला, अहो पानवाले, मला पण द्या हो पाकिटं. दादाच्याकडून इतका अपमान सहन केल्यावर सगळ्या माणसांनी आपलं दुःख कमी करण्यासाठी झटलं पाहिजे अशी त्याची कल्पना होती. आईनं मारल्यावर आजी त्याची समजूत काढत नसते का? पण पानवाल्याला ही भूमिका पटली नाही, कारण तो गुरकावून म्हणाला, द्या म्हणजे मोठा बाजीरावच लागून गेलास नाही का?
यामुळे मात्र शशीला खरोखरच दुःख झालं. त्याच्या डोळ्यातून खळकन दोन अश्रू ओघळले आणि आजीच्या कुशीत शिरून आपलं कोड कौतुक करून घ्यावं असं त्याला फार फार वाटू लागलं. म्हणून तो आतुरतेने घरी येऊ लागला. पण वाटेत बदामाचं झाड लागलं तेव्हा त्याखाली क्षणभर उभा राहण्याचा मोह त्याला आवरेना. इतकं दुःख झाल्यावर बदामाचं झाड आपल्याला नक्कीच बदाम देईल अशी त्याला आशा वाटत होती. आणि काय आश्चर्य, खरोखरच एक पिकलेला बदाम शशीच्या पुढ्यात पडला. चटकन शशीनं तो बदाम उचलला. रडण्याचं हसू झालं आणि त्यानं साऱ्या जगाकडं एक तुच्छतेचा दृष्टिक्षेप टाकला. जगातले पानवाले आणि दादा जरी त्याच्याशी गुलाबच्या सावत्र आईसारखे वागणार असले तरी बदामाचं झाड मात्र त्याला प्रेमाने बदाम खायला देणार होतं. त्यानंतर पुष्कळ वेळ तो बदामाच्या झाडाखाली उभा राहिला, पण बदामाच्या झाडाने काही त्याला दुसरा बदाम दिलाच नाही. तेव्हा परत हिरमुसला होऊन तो घरी जाऊ लागला. पण वाटेत त्याला आठवलं की बदाम मिळाल्यावर आपण हसलो म्हणून झाडाने आपल्याला आणखी बदाम दिलेच नाहीत. त्यामुळे बदामाच्या झाडावरचा त्याला उडू लागलेला विश्वास परत दृढ झाला आणि परत कधी कधी म्हणून हसायचं नाही हो असं त्यानं ठरवून टाकलं. घरी ताई नवं पातळ नेसून आरशाजवळ उभी राहिली होती आणि केस सारखे करत होती. का कोण जाणे, पण ताई शशीला फार आवडायची. तिचा आवाज गोड आणि मृदू होता आणि त्यात असं काही सूक्ष्म आर्जव होतं की ती सांगेल ते शशी अगदी मुकाट्याने ऐकत असे. फार काय, तिला आपला मुका सुद्धा घेऊ देत असे. तिचं अंग शशीच्या सकाळच्या ऊन ऊन दुधासारखं होतं आणि तिचे डोळे जादूच्या दिव्यासारखे होते. ती हसली की शशीला आपोआप हसू येई आणि तिच्या मऊ मऊ केसांना एकदा हात लावावा अशी शशीची चोरटी इच्छा होती. शशी उगीचच वेड्यासारखा तिच्याकडे पाहत राहिला आणि मग त्याने तिच्या पातळाच्या जरीच्या पदराला हळूच हात लावला. झोपाळ्यावर बसून उंच झोके घेतले म्हणजे जसा पोटात खड्डा पडतो तसंच झालं. कळशीतलं पाणी डुसमळावं तशा संवेदना त्याने अनुभवल्या. तो हळूच म्हणाला, ए ताई, तू आमच्या पुस्तकातल्या गुलाबसारखी छान दिसतेस. ताई नुसती हसली. परत त्याने विचारलं, ताई, तू नेहमी दुःखात असतेस का ग? शशीच्या तोंडून इतका गंभीर प्रश्न ऐकताच ताईने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि मग हसत त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ती म्हणाली, वेडा आहेस तू शशी. आणि ती निघून गेली. शशी खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. खिडकीच्या कडेवर त्याच्या तीन रिकाम्या काडेपेट्या होत्या. त्या त्यानं हातात घेतल्या आणि मग हिरमुसलेपणाने खाली टाकून दिल्या. तीन काडेपेट्यांची आगगाडी कशी होणार?
हम्म, बाळूजवळ मात्र खूप पेट्या, आमच्याजवळ मात्र तीनच. आम्ही आपले गरीब गुलाबसारखे. परत मान कलती झाली, डोळे किलकिले झाले. इतक्यात एका चकाकणाऱ्या पंखांची माशी एका काडेपेटीवर येऊन बसली. माशी नव्हती काही ती, परी होती ती, परी. ती म्हणाली. ती काय म्हणाली हे ऐकण्याकरिता शशी खाली बसला. मग तिनं जादूची कांडी फिरवली आणि तीन काडेपेट्यांच्या चार पेट्या झाल्या, पाच झाल्या, सहा झाल्या, अगदी खूप काडेपेट्या झाल्या. पाहता पाहता त्या काडेपेट्यांची सुरेख छोटीशी घरं झाली. त्या मिटुकल्या घरात खूप मिटुकली मुलं राहायची. त्यांचे केस सोनेरी होते, डोळे हिरवे निळे होते आणि दातांचे रंग तर इतके वेगळे वेगळे आणि गमतीदार होते की प्रत्येकाचं तोंड म्हणजे रंगाची पेटीच. त्याचे हात लाल लाल होते, मांजराच्या जिभेसारखे, आणि किती खेळले तरी त्यांचे गोरे गोरे हा पाय मळतच नसत. ती मुलं फार चांगली होती, बापटांच्या बाळूसारखी वाईट नव्हती. म्हणून त्या सगळ्या मुलांना शशी फार फार आवडायचा. नेहमी नवे कपडे घालून ती त्याच्याकडे यायची आणि सारखी सारखी म्हणायची, चल ना शशी, खेळायला चल ना. मग शशी हसत हसत त्यांच्याबरोबर खेळायला जायचा. तो सगळ्यांना एकदमात आऊट करायचा आणि खूप पाकिटं जिंकायचा. आणि ती पाकिटं तरी किती छान होती म्हणून सांगू. वर चांदीचे शंकरपाळे काढलेल्या बाबांच्या सिगारेटच्या चपट्या डबीसारखी ती पाकिटं असायची. आपल्या घरच्या खोल्या भरभरून शशीनं ती जमवून ठेवली होती. आणि शशीचं घर इतर मुलांच्या घरासारखं काड्याच्या पेटीचं नव्हतं काही. दादाच्या फाउंटन पेनच्या शाईच्या दवतीचं सुरेख निळा बॉक्स होतं की नाही, त्याचं घर बनवून त्यात राहायचा शशी. त्या घरात आई स्वयंपाक करायची आणि रोज शशीला मोदक खायला द्यायची. आजी सकाळी दूध पाजायची आणि संध्याकाळी थोपटून निजवायची. आणि ताई जरीचं पातळ नेसून त्याला आपल्याबरोबर फिरायला न्यायची. छे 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 छे, सगळंच मुळी चुकलं. यापैकी कोणीच त्या घरात नव्हतं. फक्त गोष्टीच्या पुस्तकातली गुलाब त्या घरात होती. तीच त्याला मोदक खायला द्यायची, दुधाचा कप भरून द्यायची आणि बरोबर फिरायला न्यायची. ही गुलाब मोठी होती की लहान होती? ती ताईसारखं जरीचं पातळ नेसायची की निळ्या साटणीचा परकर नेसायची? ही बाब जरा घोटाळ्याची होती, कारण ती सोयीस्करपणे कधी लहान व्हायची तर कधी मोठी व्हायची. त्यामुळे कधी साटणीचा परकर नेसायची तर कधी जरीचं पातळ नेसायची.
तिला जोरात धावता यायचं नाही आणि पाकिटं पण जिंकता यायची नाहीत. पण शशी तिला आपल्यातली पाकिटं द्यायचा आणि तिच्यावर हार आली की ती आपल्यावर घ्यायचा. आणि तिनं आपल्याला फळं देणारी झाडं शशीच्या घराच्या दाराशी आणून लावली होती. शशी आपल्या घरात बसला की ती खिडकीतून फांद्या आत सरकवून त्याला बदाम, अंजीर आणि आंबे खायला द्यायची. पण दुसऱ्या मुलांनी कितीही दगड मारले तरी त्यांच्यावरची फळं खाली पडत नसत. त्याच्या घरच्या गच्चीवर सगळे तुटलेले पतंग येऊन पडत आणि मग भात घेऊन शशी स्वतःच्या हाताने असा सुरेख मांजा बनवायचा की त्याचा पतंग कुणालाच काढता येत नसे. एक दिवस तो असाच गच्चीवर पतंग उडवत होता आणि त्याने गुलाबच्या हातात दोरा दिला होता. इतक्यात खूप लांबच्या एका उंच काळ्या घरातून मोठा आवाज आला. ते घर होतं गिरणीच्या उंच काळ्या धुराड्यासारखं. तो आवाज ऐकून शशी घाबरला आणि गुलाब तर रडूच लागली. ती म्हणाली, ती माझी सावत्र आई आहे, ओरडते मला. ती आता मला घेऊन जाईल आणि माझा छळ करील, मला भाकरीसारखी चुलीत टाकील, दाराच्या फटीत माझी बोटं चिमटवील. तशी शशीला आणि गुलाबला फार दुःख झालं. दोघांनी माना कलत्या करून हाताच्या मुटक्यावर गाल टेकले आणि डोळे किलकिले केले. बदामाचं झाड म्हणालं, रडू नका, रडू नका. आणि त्यानं दोघांना एक एक बदाम दिला. पण त्यांना इतकं दुःख झालं होतं की त्यांनी बदाम खाल्ला नाही, नुसतं हातातच धरून ठेवला. तेवढ्यात घराच्या पायऱ्या दणदणू लागल्या आणि मोठमोठ्याने ओरडत गुलाबची सावत्राई वर आली. तिचं तोंड होतं पोस्टाच्या लाल तिकिटासारखं, तिचं पोट होतं आईच्या शिंक्यातल्या सुकलेल्या लिंबासारखं, तिचे पाय होते राऊंड टेबलाच्या पायासारखे वाकडे तिकडे आणि तिचे हात होते बाबांच्या दोन पात्यांच्या चाकूसारखं. आगगाडीच्या शिट्टीसारखा आवाज काढून ती गुलाबला म्हणाली, चल आधी घरी, मी आता तुला भाकरीसारखी चुलीत टाकून भाजणार आहे. आणि आपल्या चाकूच्या पात्यासारख्या हातांनी ती गुलाबला पकडू लागली. तशी शशीनं गुलाबचा हात धरला आणि ती दोघं पळू लागली. गुलाबची सावत्राई त्यांच्या मागून धावू लागली. तिने त्यांच्या अंगावर दगड फेकले, पण शशी इतक्या जोरात पळाला की त्याचे पाय कचकड्याच्या बाहुलीच्या पायांसारखे ढिल्ले झाले आणि त्याच्या पोटातच दुखू लागलं. एकदा तर तिनं शशीच्या सदऱ्याचं टोक सुद्धा धरलं. शशी तिला म्हणाला, वा ग वा, तू मला पकडायचं नाही काही, नुसतं माझ्या मागून धावायचं. पण ती ऐकेना. तेव्हा शशीनं चटकन मागे फिरून तिच्या तोंडावर एक काळा ठोसा मारला.
पोस्टमन पत्रावर मारतात ना तसा. तशी ती धपकन पडली आणि शशी परत पळू लागला. शेवटी ती दोघं समुद्राजवळ आली. तिथं एक होडी होती. गुलाब म्हणाली, ए चल आपण होडीत बसूया आणि खोल पाण्यात जाऊया. तिथं माझ्या सावत्राईला पाण्यात येता येत नाही. पाण्यात गेली तर ती साखरेच्या सिंहासारखी वितळून जाईल. तुम्हाला माहितीये का, गुलाबचा आवाज ताईच्या आवाजासारखा होता. तेव्हा ती दोघं होडीत बसून खूप खोल पाण्यात गेली. तशी मग गुलाबच्या सावत्राईची फजितीच झाली. ती किनाऱ्यावरूनच ओरडू लागली. शशीला फटकन हसू आलं आणि नाकावर हात धरून तो हलवत म्हणाला, टुकटुक माकड. गुलाब पण म्हणाली, टुकटुक माकड. मग ती दोघं खूप हसली. शशी गुलाबला म्हणाला, अगं हसताना तोंडावर असा हात धरायचा असतो आणि हलवायचा असतं, म्हणजे आपलं हसणं अधिक टोचतं. आणि मग त्यांनी आपली होडी खूप लांब लांब नेली आणि समुद्राच्या टोकाशी जाऊन आकाशाच्या टोकाला हात लावला. साटणीच्या परकरासारखं आकाश सुद्धा मऊ मऊ गुळगुळीत होतं. मग संध्याकाळ झाली. पाटीवरच्या अर्धवट पुसलेल्या चित्रासारखं सगळं काही दिसू लागलं. लांबचे डोंगर झोपी गेलेल्या मांजरासारखे वाटू लागले. जगाच्या वहीवर काळ्या शाईची दौत सांडली आणि वारा आईच्या स्टोव्हसारखा आवाज करू लागला. तशी शशीला आणि गुलाबला फार भीती वाटू लागली आणि ती दोघं जोर जोराने होडी किनाऱ्याजवळ आणू लागली, पण किनाऱ्याजवळ येईच ना. खूप उजळणी केल्यावर हात दुखतात ना, तसे शशीचे हात दुखू लागले. मान ठणकू लागली. हळूहळू आकाशाला उजेडाची भोकं पडू लागली आणि थोड्या वेळाने चांदोबाची गरगरीत ताटली डोंगराच्या पोटातून वर आली. समुद्र सिगारेटच्या पाकिटातल्या चांदीसारखा दिसू लागला आणि किनाऱ्यावरच्या झाडांना वेड लागलं. इतक्यात दोन तीन मासे आले आणि म्हणाले, ए शशी, आम्हाला घे ना तुझ्या गमतीत. शशी म्हणाला, चले जाओ, आम्हाला आता कंटाळा आलेला आहे. मग एकदम दादा म्हणाला, अरे शशी उठ उठ, माझ्या नाकावर कशाला बसलायस? शशीनं दचकून पाहिलं, तो ज्या होडीत बसला होता ती होडी म्हणजे वर्तमानपत्र वाचत बसलेला दादाच होता. शशीला हसूच आलं. शशी अगदी मोठमोठ्यानं हसायला लागला. तो ओरडला, का माझं नाक ओढलंस तेव्हा? आणि मग मोठमोठ्यानं गाणं म्हणू लागला, दादाचं नाक म्हणजे बसायचं बाक, दादाचं नाक म्हणजे बसायचं बाक. आपल्या ह्या कल्पनेवर शशी इतका खुश झाला की टुनकन उडी मारून तो घरात गेला आणि आईला म्हणाला, ए आई, मला काहीतरी हातावर दे. आई डबा उघडत म्हणाली, इतका वेळ काय करत होतास रे?
शशीनं डोकं खाजवलं आणि मग गंभीरपणे तो म्हणाला, मला दुःख झालं होतं. धन्यवाद.